फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है।
तुमचे कार्ड असले तर तुम्हाला मिळेल, नाहीतर बिनधास्त कंप्लेंट करा. कार्ड जर तुमचे कोणी जबरदस्तीने जमा केले असेल, फक्त तुम्ही कंप्लेंट करा, तुमचे कार्ड बीड सगळे तुम्हाला आणून देईल. पण आज इथे बांधकाम मंडळाच्या याच्यात जी ज्या महिला काम करतात त्यांच्यासाठी भांडे वाटप ठेवलेलं आहे. ज्या महिलांनी ऑलरेडी आपले नाव नोंदणी करून ठेवली होती त्या महिलांसाठी आज एक भांडे वाटप आहे. त्यांची नोंदणी झालेली नसेल ती KYCची नोंदणी आता ही मला वाटतं 15 तारखे, 15-16 तारखेपर्यंत परत सुरू करणार आहे. तर इलेक्शनच्या आधी या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा ठिकाणी सुरुवात झाली, पण आपल्या इथे असा गोंधळ सुरू होता की 1500 रुपये द्या, 2000 द्या आणि नाव नोंदणी करा, असा सगळा कार्यक्रम सुरू होता, म्हणून ते सगळं बंदच केलं होतं इथे. तरी काही महिलांनी कुठे मुक्ताईनगरला जा, कुठे रावेरला जा, इकडे तिकडे जाऊन जाऊन नाव नोंदण्या केल्या, जे इथे फ्रीमध्ये भेटतात. आता आपण पूर्ण तालुक्यामध्ये सामान वाटप करतोय भांड्यांचं, कोणाकडनं 5 पैसे घेतले जात नाही, डायरेक्ट सांगतो फ्रीमध्ये घेऊन जाय, कोणाला 5 पैसे द्यायची गरज नाही. अजूनही सांगतो, याच्या ही वाईट सवय आपण टाकतो लोकांना. मग तो कोणी पैसे घेतो त्याला मग दोष द्यायचा नाही. सवय कोण लावता?
आपणच लावतो की माझा लवकर नंबर लागून दे, 2000 घे पण माझा लवकर नंबर लावून दे. ही वाईट सवय आपण लावतो. म्हणून मी त्या मधल्या काळामध्ये सगळं बंद करून टाकलं की काहीच वाटप करू नका इथे, आम्ही इलेक्शन झाल्यावर सगळं वाटप करू. ते इलेक्शन झाल्यानंतर योगायोगाने आपले माझे मित्रच त्या खात्याचे मंत्री झाले, आकाशजी फुंडकर, त्यांना सांगितलं, त्यांनी ते अधिकारी दिला, सगळ्या आपल्या जेवढ्या नोंदण्या झाल्या तेवढे सगळे भांडे आपल्याला उपलब्ध करून दिले. जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त भांडे वाटप आपल्या इथे झाली आहे आजच्या तारखेमध्ये. तर पाहिलं तर जिल्ह्यामध्ये नवीन याच्यामध्ये सगळ्यात जास्त भांडे वाटप आपल्या तालुक्यामध्ये झाले. अजूनही नवीन नोंदणी होणार आहे. आता नोंदणी KYC हे वाटप होईपर्यंत ती बंद आहे, कारण सगळ्या जेवढ्या नोंदण्या होतात त्या सगळ्या एकत्र करून भांड्यांची ऑर्डर द्यावी लागते तेवढी, म्हणून सगळे बंद केले. आता सगळ्या नोंदण्या सुरू होतील. 15 तारखेनंतर त्या KYC सुरू झाल्यानंतर सगळ्या नोंदणी एकत्र केल्यानंतर पुन्हा त्याची ऑर्डर दिली जाईल व सगळे भांडे मागवले जातील आणि पुन्हा त्याची वाटप केली जाईल. मग पुन्हा सांगतो, कोणालाही पैसे द्यायचे नाही याच्यामध्ये. कोणी हे मला तर इकडे काही वेगळंच ऐकायला भेटलं होतं, रेशन कार्ड पण जमा करून टाकले, लोकांकडनं पैसे पण घेतले. कोणाचे रेशन कार्ड जमा केले का? रेशन कार्ड ते आणि हा ते याचे कार्ड जमा करून टाकले का? कोणाकोणाचे जमा करून टाकले? बिनधास्त सांगायचे, कोणी जमा केले? जेव्हा ज्याचे कार्ड जमा असेल त्याला इथे मिळणार नाही, तुमचे कार्ड असले तर तुम्हाला मिळेल. त्याच्यावर बिनधास्त कंप्लेंट करा. कार्ड जर तुमचे कोणी जबरदस्तीने जमा केले असेल फक्त तुम्ही कंप्लेंट करा, तुमचे कार्ड बीड सगळे तुम्हाला आणून देईल. हे शासनातर्फे तुम्हाला फ्री आहे. बापा बापा बापा, म्हणजे कार्ड जमा केले आणि 3000 रुपये दिले तर भांडे भेटणार होते. त्याला 5 पैसे द्यायची गरज नाही, तुम्हाला फ्री आहे भांडे. आता आमच्यातर्फे जी भांडी नोंदणी झाली ती 159 बायकांची काहीतरी 168 जी काही सविताताईंनी नोंदणी केली किंवा 5 पैसे कोणाला द्यायची गरज नाही आहे, ही भांडी त्यांना फ्री ऑफ चार्ज मिळणार आहे. काही 3000 नाही, 2000 नाही, काहीच नाही. आता पूर्ण तालुक्यामध्ये आपण वाटप केले, कुठेही कोणालाही पैसे लागू दिले नाही, काहीच नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो, याला पैसे द्यायची गरज नाही. कोणी जर अशा दादागिरी करत असेल की 3000 द्या तरच कार्ड दिलं नाही, फक्त तुम्ही कंप्लेंट करा. आता तुमचे दुसरे कार्ड बनवून देईन मी की कार्ड हरवलं जर दुसरा वेळ पण मग त्या व्यक्तीला धडा कसा मिळेल? त्या व्यक्तीला धडा शिकायला मिळाला पाहिजे ना की आपल्या बांधवांकडनं पैसे गोळा करायचे, त्यांच्या गरिबीचा गैरफायदा घ्यायचा, ही कुठली समाजसेवा आली आहे?
म्हणजे समाजसेवेच्या नावाखाली आपल्याच लोकांकडनं पैसे गोळा करायचे का? त्याला समाजसेवा नाही म्हणत, त्याला उलट लुटमार होता, समाजाची लुटमार करणं म्हणताय. म्हणून अशा लोकांपासून सावध राहायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी आणि फ्री ऑफ चार्ज आहे. आता इथे एका आरोग्य युनिटचंही आपण उद्घाटन केलेलं आहे. दोन डॉक्टर इथे थांबणार आहेत. तेही आता साधारण तिथे OPD आणि प्रायमरी ट्रीटमेंट जी आहे तेवढीच होणार आहे इथे. इथे काय औषधी लागतात ते मला DHOला फोन केला, त्या औषधी वगैरे तेही उपलब्ध करून दिल्या जातील. म्हणजे तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने तेही एक व्यवस्था केली जाईल. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या योजनेचा लाभ घ्यावा, कोणालाही पैसे देऊ नये. परत वारंवार सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढा र तू, लढा र तू, लढा र तू बळीराजा, वाट ही र तुझीच तू झोकून दे बळीराजा.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.